खूपच छान. आता शांतता, आपण अवॉर्ड देऊ, कारण की अलंकारच्या विद्यार्थ्यांनी जवळपास 5 वर्ष अभ्यास केलेला असतो, तेव्हा आपण त्यांना ती शील्ड देतो. वाचस्पतीच्या विद्यार्थ्यांनी 6 वर्ष अभ्यास केलेला असतो, रत्नच्या विद्यार्थ्यांनी 6.5 वर्ष आणि रत्न 2 ॲडव्हान्सच्या विद्यार्थ्यांनी 7 वर्ष अभ्यास केलेला असतो. तर हे 7 वर्ष जे अभ्यास करून अवॉर्ड घ्यायला येतात त्यांना खूप जोरात टाळ्या पाहिजे.
अलंकारचे आपण सर्टिफिकेट्स देत आहोत. कुमारी छाया सदाशिव ठुबे. सकाळपासून ज्योतिताईंना तुमची साडी मस्त आहे असं ऐकून कंटाळा आलाय, म्हणून त्यांनी आता समोरच्यांनाच ड्रेस मस्त आहे म्हणायला सुरुवात केलेली आहे. सदा गजानन लक्ष्मणराव माळी, नरेंद्र देशपांडे. नंतर आहेत बेडेकर लक्ष्मण, ते जरा सरळ, बेडेकर लक्ष्मण नारायण, श्री विद्याधर सावळाराम जोशी, अनंत राजाराम आठलिये, सरिता सुधाकर लांडगे नंतर अनिता कैलास जाधव, अनिता जाधवांनंतर अनघा राम बोर्डे, अनिता कैलास जाधव, सौ ऋतुजा धनंजय अभ्यंकर, सौ ऋतुजा अभ्यंकर, सौ प्रियंका गणाचार्य, सौ मीरा विशाल गुरव. सौ वैशाली उपेंद्र पाध्ये. गेटच्या बाहेर त्यांना शांतपणे भेटायचे, घाई गडबड गर्दी करायची नाहीये गुगल फॉर्मसाठी. सौ रमा राजेंद्र जुवेकर, ही अलंकारची नावं होती. आता वाचस्पतीची नावं आहेत. वाचस्पतीच्या प्रशस्तीपत्रकासाठी श्री अनिल कुमार चारठाणकर, शिल्पा महादेव लोकरे, शिल्पा महादेव कोकरे, श्री गोपीचंद वडगावकर, अपर्णा अजित अभ्यंकर आलेले आहेत. अपर्णा अभ्यंकर, सौ आरती नितीन कावरे, सौ उमा महेश जोशी, पण अनिल कुमार चारठाणकर, सौ दीपाली संतोष जोशी. आपल्या गाण्यांची प्लेलिस्ट असते ना, तशी इकडे लाईंड अप व्हा. सौ उमा महेश जोशी चारठाणकर, सौ दीपाली संतोष जोशी, सौ प्रीती प्रशांत स्वामी चंद्रशेखर, सौ राजश्री विनोद जंगम, तर सौ लता अहिरे, सौ राजश्री विनोद जंगम, सौ वैशाली महेश कुमार नरोडे, श्री संदीप चोणकर, औदुंबर रेवणसिद्ध तांबे, सौ अमृता संदीप कुलकर्णी, औदुंबर रेवणसिद्ध आणि श्री चंद्रकांत पाटील. हे कोण? चंद्रकांत पाटील. तिसरं नाव वाचतोय श्री रत्नाकर हाटेकर, सौ सीमा योगेश हाटेकर, श्री रत्नाकर हाटेरे, श्री विकास बालचंद्र पुराणिक, श्री बाळकृष्ण घोरपडे, श्री विकास पुराणिक, श्री बाळकृष्ण मधुकर रानडे, सौ निर्मला मिलिंद रायबोले. ज्योतिष रत्न 1 या परीक्षेची प्रशस्तीपत्रक आपण आता दिली. सौ निर्मला मिलिंद रायबोले, प्रतिभा दत्तात्रय जोशी. ज्योतिष रत्न 2 सौ दीपाली दिलीप कुलकर्णी, प्रतिभा दत्तात्रय जोशी, श्री गजानन केशव कुलकर्णी, मोरेश्वर चिंतामणी मराठे, श्री नागेश किसनराव शेखदार, सौ शकुंतला राजेश दांगट, उदय दत्तात्रय जोशी, पुंडलिक महादेव दाते. ज्योतिषरत्न 2 ची आता आपण जी शिफारस प्रशस्तीपत्रक दिली त्यांनी कृपया मंचावरती परत यायचं आहे. आपण एक छोटा ग्रुप फोटो घेणार आहोत. दीपाली दिलीप कुलकर्णी, प्रतिभा दत्तात्रय जोशी, गजानन केशव कुलकर्णी, मोरेश्वर चिंतामणी मराठे, नागेश शेखदार, नरेंद्र जामदार, सौ शकुंतला राजेश दांगट.
आम्हाला मॅडम म्हणे मला मिळणार नाही, म्हटलं थांबा, मिळेल तुम्हाला जरा.
दीपाली कुलकर्णी, प्रतिभा जोशी, गजानन कुलकर्णी, मोरेश्वर मराठे, नरेंद्र जामदार, शकुंतला दांगट, नागेश शेखदार. स्वागताध्यक्ष श्वेता मॅडम जरा एक सेकंद मंचावर.